Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. देव उठणी कार्तिकी एकादशीला देव हे जागे होतात आणि चातुर्मासाची सांगता होते. म्हणजेच जगाचे पालन करता श्रीहरी विष्णू हे देवशयनी एकादशीला झोपी जातात आणि देव उठणी कार्तिक एकादशीला ते उठतात आणि संपूर्ण विश्वाचा कारभार आहे तो सांभाळतात. संपूर्ण चार महिने हे विश्रांतीसाठी देव हे चातुर्मासाचा हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये हे विश्रांती घेत असतात आणि चार महिन्यानंतर हा संपूर्ण विश्वाचा कारभार आहे तो सांभाळतात. यावर्षी देवउठणी म्हणजेच कार्तिकी एकादशी ही दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आलेली आहे. तर आपण ही एकादशी आपल्याला कशा पद्धतीने या दिवशी साजरी करायची आहे, या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची आहे, या संदर्भात सर्व माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी ह्या येत असतात. प्रत्येक एकादशीचा उपवास करणे जरी आपल्याला शक्य नसलं तरी असे म्हटले जाते की जर आपण आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन्ही एकादशीचे जर आपण जर उपवास जर केले तर संपूर्ण वर्षामध्ये येणाऱ्या ज्या एकूण चोवीस एकादशी आहेत त्या एकादशी संपूर्ण आपण केलेल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळतं. म्हणून जर तुमची जर इच्छा जर असेल तर नक्कीच तुम्ही या दिवशी उपवास करून हे एकादशीचं व्रत आहे ते नक्कीच तुम्ही करू शकता. आता ज्या प्रेग्नंट महिला आहेत तर त्यांनी आपली तब्येत आहे ती जपायची आहे, आपली तब्येतीची काळजी घ्यायची आहे, आपल्या बाळाची काळजी घ्यायची आहे आणि जर आपल्याला शक्य असेल तरच तुम्ही उपवास करा, अन्यथा तुम्ही उपवास नाही केला तरी चालू शकतो. फक्त तुम्ही सेवा केल्या तरीही चालू शकतात, तरीही तुम्हाला त्याचं पुण्यफळ आहे ते नक्कीच मिळून जाईल. आता ज्या महिलांना मासिक धर्म आहे तर त्यांनी उपवास आहे त्या करू शकतात, पण तुम्ही सेवा आहे त्या क म्हणजे करू शकत नाही, तुम्ही फक्त श्रवण करू शकता, स्वतः असं सेवा आहे त्या करू शकत नाहीत. आता या दिवशी आपण काय करावे तर ते पाहूया. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपण लवकर उठल्यानंतर सकाळच्या पारीच आपल्याला ही पूजा आहे ती करायची आहे. म्हणजेच की आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल, कोणाकडे पांडुरंगांची मूर्ती असेल, कोणाकडे श्रीरामांची मूर्ती असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचीही मूर्ती असेल तर त्यांनी काय करायचं आहे की आपल्याला या मूर्तींवरती अभिषेक आहे तो घालायचा आहे. आता तुमच्याकडे यापैकी कोणती एक मूर्ती आहे ती नक्कीच असू शकते. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, त्यामुळे आपण त्या मूर्तीवरती अभिषेक आहे हा करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा पुरुषसूक्त आहे ते म्हणायचं आहे आणि अभिषेक आहे तो घालायचा आहे. अभिषेक हा तुम्ही पाण्याने, दुधाने, दह्याने, हळदीच्या पाण्याने, चंदनाच्या पाण्याने अशा प्रकारे तुम्ही अभिषेक आहे हा घालू शकता.
अभिषेक घातल्यानंतर ती संपूर्ण मूर्ती आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्या मूर्तीला आपल्याला छान अशी वस्त्र आहेत ही परिधान आहेत ही करायची आहेत. जर आपल्याकडे असतील तर आपण परिधान आहे ती नक्कीच करावीत. यानंतर आपल्याला त्या मूर्तीची पूजा आहे ती करायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यांना पिवळी जर आपल्याला जर फुलं जर मिळाली तर ती अर्पण आहे ती करायची आहेत, नाही तर आपण दुसरं कोणती जरी फुलं अर्पण जरी केली तरी चालू शकतात. त्याचबरोबर तुळसी आपल्याला अर्पण आहे ती करायची आहे. आता या दिवशी नैवेद्य आपण कोणता दाखवायचा आहे तर या दिवशी नैवेद्य आपण साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालू शकेल. तर आपण साखरेचा नैवेद्य हा देवापुढे ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला आवर्जून म्हणजे न चुकता आपल्याला तुळशीपत्र आहे हे आपल्याला त्याच्यावरती ठेवायचंच आहे. पण या दिवशी तुळशी मातेचाही उपवास असतो आणि या दिवशी आपल्याला तुळशीला पाणीही घालायचं नसतं आणि तुळशीची पानंही आपल्याला तोडायची नसतात. मग आपण काय करायचं की आदल्या दिवशीच आपण तुळशीची पानं आहेत ही आपल्याला तोडून ठेवायची आहेत. स्त्रियांनी तुळशीची पानं ही तोडू नयेत, शक्यतो करून पुरुषांकडून तुळशीची पानं हे तोडून घ्यावीत. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजा हे ही करून घ्यायची आहे. आता या दिवशी आपण सेवा काय करावी ते पाहूया. तर या दिवशी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जास्तीत जास्त वेळ आहे तो करायचा आहे. अगदी आपण काम करत असलो, आपण काही जरी करत असलो तरी आपल्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप आहे तो सतत चालू आहे तो ठेवायचा आहे. आपल्याला नक्कीच या सेवेचं फळ आहे ते मिळेल. आता आपण या दिवशी सेवा अजून दुसरी काय करू शकतो? या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनामावली आहे याचं पठण करायचं आहे, श्रवण करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनामावली यामध्ये एकूण हजार नाव आहेत. आता हे जर करण्यासाठी, पठण करण्यासाठी जास्त वेळ लागतो, हे यासाठी जर तुम्हाला जर वेळ जर नसेल एवढं करण्यासाठी तर अगदी विष्णूंची जी बारा जी नावं आहेत ती म्हणजे व्यंकटेश नामावली ज्यामध्ये बारा नावं आहेत ते तुम्हाला यूट्यूबवरती नक्कीच मिळून जाईल. तर ती बारा नावं जी आहेत तर त्याचंही तुम्ही पठण जरी केलं तरी चालू शकतं. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र आहे याचं पठणही आपल्याला करायचं आहे. तुम्ही एक वेळा करा, एकवीस वेळा करा, म्हणजे एक मंडल होतं एकवीस वेळा केल्यानंतर, तर तुम्ही एकवीस वेळा करू शकता. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही ही सेवा आहे ती करू शकता. अशा प्रकारे आपल्याला विष्णूंची सेवा आहे ती करायची आहे. आता तुम्हाला खूप अडचणी आहेत, खूप प्रॉब्लेम आहेत, खूप संकट आहेत, तुमच्या इच्छा आहे तर त्या पूर्ण होत नाहीत, या सर्व गोष्टींसाठी जर तुम्हाला जर सेवा जर खास जर करायची असेल आणि तुम्हाला जर या दिवसापासून सेवेला जर सुरुवात जर करायची असेल, कारण या दिवशी भगवान श्री हरिविष्णू हे निद्रेतून जागे झालेले आहेत आणि त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवसापासून तुम्ही भगवान विष्णूंची जी रात्रीची बारा वाजताची जी सेवा आहे तर ती सेवा आहे ती तुम्ही नक्कीच जर सुरू जर केली तर तुम्हाला खूप चांगला असा अनुभव आहे तो मिळेल. मी ही सेवा नेहमी आहे ती करते, मला खूप छान असा अनुभव येतो. बऱ्याच ताई आणि दादांनीही अशा प्रकारची सेवा केलेली आहे, त्यांनाही खूप छान असे अनुभव आलेले आहेत. तर ती सेवा म्हणजे काय करायचं आहे की आपल्याला बरोबर रात्री बारा वाजता म्हणजे ज्या दिवशी एकादश आहे आता त्या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता ही सेवा आहे ती करायची आहे. रात्री बारा वाजता त्या आधी जर तुम्ही आंघोळ करायची असेल तर आंघोळ करू शकता, नाही केली तरी चालू शकते. हातपाय तोंड धुवून तुम्ही सेवेला बसला तरी चालेल. तर ही सेवा आपल्याला तीन दिवसाची तुम्ही करू शकता, अकरा दिवसाची करू शकता, एकवीस दिवसाची सेवा करू शकता.
खूप छान असा अनुभव येतो. अगदी तुम्ही सुरुवातीला पहिल्यांदा जर करणार असेल तर तुम्ही तीन दिवसाची करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे की बरोबर रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्र हे आपल्याला म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही प्राकृत म्हणू शकता, संस्कृतमधील म्हणू शकता, तुम्हाला जे सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र हे आपल्याला म्हणत असताना आपल्याला पहिल्यापासून पहिल्या ओवीपासून सुरुवात केली की आठव्या ओवीपर्यंत आपल्याला ते म्हणायचं आहे. असं आपल्याला संपूर्ण एकवीस वेळा आहे ते आठव्या ओवीपर्यंत म्हणायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण एकवीस वेळा ज्यावेळेस म्हणणार आहोत त्यावेळेस आपल्याला ते संपूर्ण आहे ते पूर्ण म्हणायचं आहे, कारण आठव्या ओवीनंतर फलश्रुतीही चालू होते, म्हणून आपल्याला आठव्या ओवीपर्यंतचं एकवीस वेळा आहे ते अगोदर आहे ते म्हणायचं आहे. म्हणजे वीस वेळा आणि एकविसाव्या वेळेस आहे ते आपल्याला संपूर्ण आहे ते म्हणायचं आहे. अगदी छोटं आहे, खूप काही मोठं नाही, जास्त काही वेळ लागत नाही. तुम्ही ही सेवा आहे ती नक्कीच करून पहा. खूप छान आणि खूप सुंदर अशी सेवा आहे. काय आहे की आपली संकटही खूप मोठे असतात, इच्छाही आपल्या खूप असतातच, तर त्या इच्छा आपल्याला संपूर्ण होण्यासाठी आपल्याला सेवाही आपली तेवढ्याच प्रमाणात आणि तेवढ्याच पटीत होणं हे खूप गरजेचं असतं. जेवढी जास्त सेवा तेवढं तुम्हाला सेवेचं फळ आहे ते लवकरात लवकर मिळतं. ही जर सेवा जर अगदी तुम्ही मनापासून अंतर्मनापासून जर केली तर तुम्हाला खूप छान असा अनुभव आहे तो येईल. एकदा नक्की तुम्ही ही सेवा करून पहा आणि तुम्हाला काय छान अनुभव येतोय तो नक्कीच तुम्ही सांगा. तुमच्या इच्छा अपेक्षा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. आता कोणी म्हटलं असेल की तुम्हाला रात्री बाराची सेवा केल्याने बाबा भीती वाटते, दरवाजा वाजतो किंवा असं काय आवाज येतात हे होतात, असं काही होत नाही. मी स्वतःही सेवा केलेली आहे, असं काहीही घडत नाही. फक्त आपण अंतर्मनापासून आणि मनापासून जर सेवा जर केले तर साईटला काय चाललंय आणि काय होतंय हे आपल्याला काही कळत नाही, कारण की देव स्वतः आपलं संरक्षण आहे ते करत असतात, देव आपल्यासोबत असतात, त्यामुळे आपल्याला कसल्याही प्रकारची भीतीही वाटत नाही. त्यामुळे ही सेवा जर तुम्ही करणार असेल तर अगदी मनापासून या दिवसापासून या सेवेला सुरुवात आहे ती करू शकता. श्री स्वामी समर्थ.